नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायघन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. आपले स्वयं कंप स्वयं इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेडची किट आहे. त्याच्यामध्ये आठ प्रकारचे वेगवेगळ्या घटक आहेत. त्या घटकाबद्दल मॅडम नाव सांगतील. ही क्रॉप केअरची विस्टा कंपनीची किट आहे. मॅडम, थोडक्यात याच्याबद्दल माहिती सांगा, एका एका प्रोडक्टबद्दल, ही कशासाठी आणि काय काम करते. आता
ही जी आपली क्रॉप केअर किट आहे यात आठ प्रकारच्या बॉटल आहेत. आठ प्रकारच्या बॉटलमध्ये जे आपले जीवाणू असतात, जे युजफुल बॅक्टेरिया असतात, जे आपल्या जमिनीसाठी खूप महत्त्वाचे असतात, हे आम्ही प्रत्येक एका एका बॉटलमध्ये दिलेलं आहे. याचं प्रमाण आपण शेतकऱ्यांना देताना हे आपण गूळ, ताक आणि बेसन पीठ याच्यासोबत देतो. आता माझ्या हातात जी ही बॉटल आहे ती आहे विस्टा एअझो म्हणजेच अझोस्पिरिलियम. ही Azospirillum P S B phosphate solubilizing bacteria. हे जे सगळे बॉटल्स आहेत यात प्रत्येकी एक एक जो आपले जीवाणू असतात ते दिलेले असतात.
आता ही फॉस्फेट आहे याच्यामध्ये, बरोबर? फॉस्फेट म्हणजे हे फॉस्फेट काय करते, अपटेक करायचं काम करते.
हॅलो,
सर आता काय होतं ना, शेतकरी जेव्हा युरिया वगैरे डी ए पी हे सगळं
कुठं?
बरं बरोबर, एन पी के,
टाकतात जमिनीत एन पी के, तर शेतकऱ्यांना काय वाटतं की आपण दिल्यानंतर ते जमिनीला किंवा मग झाडाला पूर्णपणे जातं,
रिसोडला का? ठीक आहे ना, मी आता तिथं आहे चिखलीला आहे.
बरोबर बरोबर.
पण हा खूप चुकीचा भ्रम आहे. असं पूर्णपणे होत नाही.
नाही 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 बरोबर.
चिखलीवरून तिकडे येतो.
हे एकतर जमिनीत वाहून जातं पाण्याच्या जास्त प्रमाणामुळे किंवा मग हवेचा परिणाम त्याच्यावर होतो.
आलो की तुझं ऑफिस कुठे आहे तिकडे?
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्ही एन पी के अपटेक झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही दहा बॅगा टाकल्या,
बस स्टँडच्या समोर आहे का?
एन पी के अपटेक झालं पाहिजे, करेक्ट,
वीस दहा बॅगा टाकल्या, वीस बॅगा टाकल्या, त्याच्यामधले अपटेक किती होतात ते महत्त्वाचं. म्हणजे दोन दोन बॅगा जरी टाकल्या शेतकरी
ते महत्त्वाचं,
ठीक ठीक आहे, मी काय करतो, तिथं आलो की तुला फोन करतो किंवा मग येतो मी डायरेक्ट तिथं.
मित्रांनो, त्या जर ऐंशी नव्वद टक्के जर अपटेक होत असेल तर तुमची दोन बॅगा दहा बॅगाची बरोबरी करते.
बरोबर. तर आपले जे हे प्रोडक्ट्स आहेत याच्यात ट्रायकोडर्मा, अझोस्पिरिलियम, ॲझोटोबॅक्टर, मायक्रोरायझा, मेटारायझम हे सगळे जीवाणू आहेत. तर हे जे जीवाणू काय काम करतात, याच्यातले जीवाणू नायट्रोजन फिक्सेशनचं काम करतात. जे तुम्ही डी ए पी, युरिया वगैरे हे जे खतं देतात याच्यातून नायट्रोजन फिक्सेशन होतं. नायट्रोजनचं जे स्वरूप असतं ते झाडाला जाईल या प्रमाणात ते तयार करतं.
आता हे फंगल बायो फर्टिलायझर म्हणजे याच्यापासून आपल्या आता जे आपण हळदीला देतोय, बरोबर, एका एकरासाठी एका एकरासाठी एक किट आहे समजा, तर आपण त्याच्यामध्ये आता कंदकूज आणि कंदसड हा प्रमाण म्हणजे जास्त आता पाऊस जर झाला ना तर ह्या म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये दिसतोच थोडाफार, तर याचा आपल्याला काही हे होईल का?
बरोबर. सर काय आता हा टी व्ही आहे म्हणजे ट्रायकोडर्मा विरिल याचं प्रमाण आहे याच्यात, बायो टी व्ही याचं नाव आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर काय होतं, तुम्ही जसं सांगितलं कंद सड वगैरे हे जे प्रमाण होतं, तर सड ही मोस्टली फंगसमुळेच लागते किंवा शेतकरी जेव्हा त्याच्यातून नांगरणी म्हणजे काही हत्यार वगैरे चालू असेल किंवा खुरपणी साधी चालू असेल, ते जर झाडाला थोडीफार इजा झाली तर त्याच्यातून ते सड सडीचं प्रमाण होतं.
बरोबर बरोबर बरोबर
हे जे आपली बॅक्टेरिया असतो ना, हा काय काम करतो, जिथं जो आजार झालेला असतो ना त्याच्यावर तो त्याचा लेअर तयार करतो. Because आपण शेतकऱ्यांना सांगतानाच हे सांगतो की तुम्ही ते बेसन आणि गुळासोबत द्या. त्याच्याने काय होतं, बेसन आणि गुळ हा चिकट प्रमाणात असतो, ते झाडाला जाऊन चिपकून राहतं, त्याचा एक लेअर तयार होतो.
बरोबर.
त्या
आणि त्यांना म्हणजे त्यांना वाढायची प्रक्रियामध्ये त्या त्या सिच्युएशनमध्ये ते डबल क्वांटिटी पण होऊ शकते.
डबल क्वांटिटी होते. कारण की काय होतं, जेव्हा आपण हे एका बॅरलमध्ये त्याचं मिश्रण टाकायला लावतो ह्या सगळ्या आठ बॉटल्सचं, हे मिश्रण टाकल्यानंतर त्याच्यात आपण एक किलो डाळीचं पीठ, एक किलो गूळ आणि एक लिटर ताक असं टाकतो आपण.
बरोबर. हे किती आपण चोवीस तास ठेवायचं आता.
हे चोवीस तास ठेवतो आपण. तर त्याच्याने काय होतं ना, जेव्हा याच्यातले जे सगळे जीवाणू आहेत ते वाढण्याचं काम असं करतं की जे त्याच्यामध्ये जे असणारं नायट्रोजन आणि कार्बन आहे हे त्या जीवाणूंना मिळतं, त्याच्यामुळे त्यांचे सेल्स मल्टिप्लाय होतात, जसं की ते जास्त मल्टिप्लाय होतात, वाढतात.
बरोबर बरोबर बरोबर. आता याच्यामध्ये मायकोरायझ आहे, मायकोरायझ बायो फर्टिलायझर याचा आपल्याला
बरोबर. येस सर, हे मायक्रोरायझा मे मेनली ना नायट्रोजन फिक्सेशनचं काम करतं असं.
ओके ओके. आणि हे पोटॅशियम बॅक्टेरिया.
पोटॅशियम हे तुम्हाला माहिती आहे आपण फळवाढीच्या टायमिंगला देतो, तर ती जी एक सुरुवात होऊन जाते ना ती आत्तापासूनच होऊन जाते.
हो हो बरोबर बरोबर. आता हे म्हणजे जवळपास शेतकरी मित्रांनो हे मेन म्हणजे जे आपण सर इथे मेटारायझम पण आहे ना शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मेटारायझम पण आहे.
हो, बेटर आहे.
याच्यामुळे तुमच्या कुठं कुठं म्हणजे हुमणी असेल तर तिला आपण मित्रबुरशी तयार होऊन त्या हुमणीला म्हणजे खतम करून टाकते.